घरफोडीचे साठ पेक्षा अधिक गुन्ह्यातील सराईत आरोपी नंदुरबार पोलिसांच्या ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा व शहर पोलिसांची संयुक्त कामगिरी. आरोपींकडून सहा लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत घरफोडीचे एकूण चार गुन्हे उघड. दिनांक आठ ऑगस्ट रोजी नंदुरबार शहर पोलीस ठाणे हद्दीत राहणारे फिर्यादी नामे हर्षल सोनार, व्यवसाय सायबर कॅफे, राहणार ठाकूर कॉम्प्लेक्स जवळ, कोकणी हिल, नंदुरबार यांचे राहते घरात दिवसा कोणीतरी अज्ञात इसमाने फिर्यादी यांचे संमतीशिवाय प्रवेश करून मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून फिर्यादी यांचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेले म्हणून नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच ए, तीनशे एकतीस तीन अन्वये अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेकडून समांतर तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांना दिनांक सोळा ऑगस्ट रोजी गोपनीय माहिती मिळाली. वर नमूद गुन्ह्यातील तसेच घरफोडीतील सराईत आरोपी नामे जिमी उर्फ दीपक शर्मा हा नंदुरबार शहरातील गुरुकुल नगर परिसरात फिरत असून तो दिल्लीला पळून जाण्याच्या तयारीत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांनी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील यांना सदरबाबत माहिती देऊन दोन वेगवेगळी पथके आरोपीचा शोध घेणेकामी रवाना केली. स्थानिक गुन्हे शाखेचे व शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे सराईत आरोपी नामे जिमी उर्फ दीपक शर्मा याचा शोध घेण्यासाठी सापळा रचला असता तो गुरुकुल नगर परिसरात फिरताना दिसून आला. त्यात पोलीस पथकाने कुठल्याही प्रकारचा संशय न येऊ देता शिताफीने त्याला ताब्यात घेतले. त्यास ताब्यात घेऊन नमूद गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता तो असंबद्ध अशी उत्तरे देऊ लागला. त्यामुळे पथकाने आरोपीस अधिकचे विश्वासात घेऊन विचारले. त्याने नमूद गुन्ह्याची कबुली देऊन हकीकत सांगितली. त्याप्रमाणे काही दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात एक व पिंपळनेर येथे दोन अशा घरफोडी देखील केल्या असल्याचे सांगितले. त्या अन्वये दिवसा घरफोडी करणारा सराईत आरोपी नामे जिमी उर्फ दीपक विपिन उर्फ अरमित शर्मा, वय बत्तीस, राहणार प्लॉट नंबर चार, गुरुकुल नगर, नंदुरबार, तालुका जिल्हा नंदुरबार याच्याकडून नमूद गुन्ह्यातील एकूण सहा लाख सत्तावीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल, सोन्याचे दागिने, मोबाईल, वाहन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून धुळे जिल्ह्यातील तीन व नंदुरबार शहरातील एक असे एकूण चार घरफोडीचे गुन्हे उघड करण्यात आले. नंदुरबार पोलिसांना यश मिळाले. सदर आरोपीविरुद्ध महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात तसेच परराज्यातील गुजरात, हरियाणा, राजस्थान इत्यादी ठिकाणी साठ पेक्षा अधिक गुन्हे दाखल करून सदर सराईत आरोपीला ताब्यात घेण्यात नंदुरबार पोलिसांना यश मिळाले. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कंचाळे कानसडे, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार श्री संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ, पोलीस उपनिरीक्षक छगन चव्हाण, स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Mohan Dhamdhere, police Naik Avinash Chavan, police शिपाई अभय राजपूत तसेच शहर पोलीस ठाण्याचे police head constable Deepak Bunkar, Narendra Chaudhari, Vinod Mahajan, Prashant Patil, police शिपाई किरण मोरे अशांनी केली आहे. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी सहसंपादक योगेश खैरनार यांचा खास रिपोर्ट.